काय चालू रे? हा हाय का ह्यांची रात्रीची मस्ती बघा. हे असेच करते ते, मला झोपाच येत नाहीत. टप्पू मारून ये. तू तिला मारलं की मग तिनं मारणार नाही का? हां हाय का ते इकडे येऊन लपली. <laughs> माझा सारा घेते आहे ना. तू मारले गेले आता आतमध्ये.
दीदी, लगता है इस कमरे में सालों से कोई आया नहीं है।
आहे का ती जाऊन कशी लपली
कितना डरावना लग रहा है।
गेली तिनं जाऊन लपली तिथं. तू बस आता वाट बघत आहे का? काय हो? हां अजून लपले बरं का येडे. तुला वाटते लपले सगळे दिसते तू. काना चपटे केले मग थोडी होते. काय झालं टप्पू? हं? काय झालं? का बरं पळापळी करायला लागले? तिला मारून ये ना मग तिने बी मारते तुला. तिला कशाला मारतो तू? हा का मारतो तिला? तुला मारलं तिनं? मारलं. मग तिनं मारल्यावर मग तिला मारलं की मग तिनं मारते. हां <laughs> ती जाऊन वरी बसली आता, येत नसते ती खाली. ये खाली. काय आहे तिथं? हं? काय आहे? काय आहे तिथं? हां बसा तिथं. हां आता बसायचं काम करायचं, झोपायचं आता. रात्र झाली आहे. हां होय. हं? तुला मारून पळाली आहे ना. तो कशाला नादी लागतो तिच्या? हं? होय ए टपुरा.
सुनो, कमरे में झाड़ू लगा देना, फिर कचरे को बांधकर
यांची रात्रीची मस्ती असते, झोपत नाहीत रात्री लवकर. दोन अडीच तीन वाजेपर्यंत ह्यांचं चालूच असते.
आले आले आले, खाली आले. आलो का मॅडम? दिवसभर झोपा काढायचे आणि संध्याकाळी खेळायचं. हम्म? होय ग माय. आली किती ना खाली, तुला दिसली नाही ना? आता मारू नका त्याला, नाही तर मग लय मारते बघते ना.